महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांचे सशक्तीकरण व्हावे यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली. मागाठाणे विधानसभा क्षेत्राचे शिवसेनेचे आमदार प्रकाशदादा सुर्वे यांनी मागाठाणे विधानसभा क्षेत्रातील या योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र आणि लाभार्थी झाल्या आहेत तसेच ज्यांच्या बँक खात्यामध्ये ३००० रुपये शासनामार्फत जमा झाले आहेत अशा सुमारे ५००० महिला भगिनींचा आज आमदार प्रकाशदादा सुर्वे यांनी दहिसर पूर्व अशोकवन येथील कार्यालयात झालेल्या रक्षाबंधनाच्या सोहळ्यात साडीचोळी देऊन सन्मान केला. तसेच त्यांच्या हस्ते राखी बांधून रक्षाबंधन हा सण मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला. यावेळेस आमदार प्रकाशदादा सुर्वे म्हणाले की राज्यातील तमाम लाडक्या बहिणींच्या खात्यात रक्षाबंधनाआधीच १,५०० रुपये टाकेन हा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खरा करून दाखवला. त्यामुळे आज ५००० लाडक्या बहिणींनी आपला भाऊ मुख्यमंत्री बोलतात ते खरं करून दाखवतो याची खात्री पटल्याने त्यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. तसेच त्यांच्या कार्यालयात येऊन राख्या बांधल्या. या ऋणांमधून आम्ही कधीच मुक्त होणार नाही, तरीही तुम्हाला स्वावलंबी बनवणारी ही योजना मुख्यमंत्री कायम सुरू ठेवतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळेस महिला विभाग प्रमुख मीना पानबंद, मागाठाणे महिला प्रमुख शीला गांगुर्डे, शकुंतला भोसले, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, महिला शाखा प्रमुख आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते.